बाळगी ग्रामपंचायतीवर कस्तुरे गटाचा झेंडा, सरपंच पदावर शिवकुमार बगले यांची निवड. बाळगी ग्रामपंचायतीवर आमदार सुभाष देशमुख यांचे समर्थक तथा भाजपचे माजी सरपंच मल्लेशी कस्तुरे गटाचे शिवकुमार बगले यांची निवड झाली असून त्यांनी प्रतिस्पर्धी स्थानिक पाटील गटाच्या सरपंचपदाच्या उमेदवार सुवर्णा आनचे यांचा पराभव करून सरपंचपदावर निवडून आले. ही ग्रामपंचायत संख्या नऊ सदस्यांची आहे. माजी सरपंच मल्लेशी कस्तुरे, माजी सरपंच अशोक पाटील आणि माजी सरपंच कैलास पाटील, नीलकंठ पाटील असे दोन प्रबळ गट आहेत. गाव जरी लहान असले तरी राजकारण मात्र चुरशीचे होत असते. अडीच वर्षापूर्वी येथील ग्रामपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक झाली होती. मात्र निवडणूक ही बिनविरोध झाली होती. पण सरपंच निवडीच्या वेळी माजी सरपंच कस्तुरे, माजी सरपंच अमोघसिद्ध पाटील, सचिन पाटील आणि माजी सरपंच कैलास पाटील आणि नीलकंठ पाटील यांच्यात पेच निर्माण झाला. ऐनवेळी भाजपचे कस्तुरे गटाने राजकीय डावपेचातून आपल्याच गटाच्या जुबेदा मुल्ला यांना सरपंच आणि उपसरपंच पदावर शीलवंती मोची या दोघांना बसवले. दरम्यान कोविडच्या काळात सरपंच मुल्ला यांचा मृत्यू झाला. त्यानंतर सरपंच पदावर संगप्पा कोळी यांची निवड झाली. त्यांनी आपल्या सरपंच पदाचा राजीनामा दिला होता. या काळात माजी सरपंच संगप्पा कोळी, रत्नाबाई कोळी व संगव्वा कोळी तीन सदस्यांनी जात पडताळणीचा दाखला वेळेत सादर केले नाहीत, म्हणून या तिघांचे देखील ग्रामपंचायतीचं सदस्यत्व रद्द झाले आणि दौलतबी मुल्ला यांचा निवडणूक खर्च विहित नमुन्यात सादर न केलेला नसल्याने त्यांनाही सदस्यत्व नमुन्यात गमवावा लागला होता. जवळपास सात महिने ग्रामपंचायतीचा कारभार उपसरपंच शीलवंती मोची यांनीच सरपंचपदाचा भार वाहिला. आज झालेल्या निवडीच्या वेळी सरपंच पदासाठी कस्तुरे गटाचे शिवकुमार बगले आणि पाटील गटाच्या आनचे यांनी अर्ज दाखल केले. या लढतीतून कोणीही माघार घेता घेतले नसल्याने शेवटी मतदान झाले. या लढतीत श्री बगले यांना तीन तर सुवर्णा आनचे यांना दोन मते मिळाल्याने सरपंच पदावर बगले यांची निवड झाली. पीठासीन अधिकारी म्हणून अमरसिंह पंतुवाले, तलाठी निंगप्पा कोळी आणि ग्रामसेवक दयानंद पाटील यांनी सहाय्यक म्हणून काम केले. कस्तुरे गटाचे उपसरपंच शीलवंती मोची, भीमाशंकर मनकाळे आणि पाटील गटाचे श्रीदेवी बिडवे, सुवर्णा आनचे या आदी सदस्यांसह अन्य उपस्थित होते. निवडीनंतर माजी सरपंच मल्लेशी कस्तुरे, अप्पासाहेब कस्तुरे, हमूलाल शेख, विजयकुमार कस्तुरे, तायप्पा कोळी, सिद्धराम खडके, धरेप्पा पिरगोंडे, भीमाशंकर पिरगोंडे, हनुमंतराव पाटील, बाळासाहेब कस्तुरे, प्रकाश कस्तुरे, बाबूराव बगले, बसन्ना कासे, अल्लाबक्ष मुल्ला आणि अप्पासाहेब परीट आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार.
दोन हजार वीस एकवीसमध्ये बाळगी ग्रामपंचायत हे सर्व ग्रामस्थांनी मिळून बिनविरोध सर्व सदस्यांची निवड केलेली होती. तसेच सर्व गावकऱ्यांचा कौल शिवानंद बगले यांनी प्रथमतः सरपंचपद भूषवावं असं सर्व गावकऱ्यांचा गावाचा कौल होता. पण त्यावेळी अनावधानाने जुबेदाताई मुल्ला हे आमच्या गटाच्या बाजूनेच ते सरपंच उमेदवार ठरल्या आणि कालांतराने दुर्दैवाने कोविड काळामध्ये त्यांचं आकस्मिक निधन पावल्यामुळं पुन्हा सरपंचपद बाळगी ग्रामपंचायतीचं रिक्त झालं. त्यानंतर संगप्पा कोळी यांनी सरपंचपद भूषवलं आणि त्यावेळी विशेष करून शिवानंद बगले हे सरपंच पदाचे दावेदार होते. सर्व गावकऱ्यांचं मत होतं की शिवानंद बगले यांनी सरपंचपद भोगावं. पण काही कुटील कारस्थान करणारे गावात काही व्यक्ती असतात, त्यांच्या काही कुटील कारस्थानाने शिवानंद बगले यांना सरपंच त्यावेळी होता आलं नाही. पुन्हा ज्यावेळी संगप्पा कोळी सरपंच पदाचे राजीनामा दिले त्यावेळी पुन्हा सरपंच पदासाठी शिवानंद बगले यांचे सर्व ग्रामस्थांच्या वतीतून विशेष करून देशमुख कस्तुरे पाटील गटाकडून त्यांचे नाव आघाडीवर होतं. आणि ह्या ह्या प्रोसिजरमध्ये निवडणूक निर्णय अधिकारीकडे जात वैधता प्रमाणपत्र वेळेत सादर न केल्यामुळे बाळगी ग्रामपंचायतील चार चार सदस्य अपात्र झाले. अपात्र झाल्यानंतर ज्या आज निवडणूक सरपंच पदाचा दावेदाराचा तारीख आज निश्चित झाला आणि या आज शिवानंद बगले यांनी तीन आणि दोन अशा पद्धतीनं मतदान झाले. शिवानंद बगले यांनी आज सरपंच पद भूषवले आणि या सर्वांमध्ये आम्हाला विशेष करून मार्गदर्शन लाभलं ते ॲडव्होकेट कक्कळमेली साहेबांचा. तर या कमिटीच्या वतीनं मी कक्कळमेली साहेबांचं मनापासून आभार मानतो. तसेच बाळगी ग्रामपंचायतीसाठीच नव्हे तर तालुक्यासाठी आदरणीय आमदार बापूसाहेब यांनी प्रत्येक गावातील जात पात धर्म गट तट न बघता प्रत्येक गावासाठी भरघोस निधी देत होते. पण बाळगी ग्रामपंचायतीला सुद्धा मल्लेशी काका कस्तुरे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य प्रभावतीताई पाटील यांच्या माध्यमातून भरघोस निधी बाळगी गावाला मिळून सुद्धाही त्याचा बाळगी गावकर बाळगीतील काही कुटील व्यक्तीकडून त्याचा दुरुपयोग केला गेला. बापूंनी गावासाठी निधी देण्यास सक्षम आहेत, प्रत्येक गावाला बापू भरघोस निधी देत आहेत, तर त्याचा आम्ही पुढील काळामध्ये बाळगी ग्रामपंचायतसाठी बापूंच्या मार्गदर्शनाखाली भरघोस निधी आणून गावचा विकास न नक्कीच साधू एवढं मी बोलतो. आणि सर्व गावकऱ्यांचं आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांचं आणि सर्व कोर कमिटीचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
सरपंच म्हणून बा बाळगी गावातील विकास कामाची सहमती सहमत करणार विकास विकास करण्याची
विकास करणार.
घडवून आणणार आहे. तरी आमदार सुभाष बापू देशमुख यांचे समर्थकाने मी पूर्णपणे काम करणार.